रुटीन आहे असं. आणि हे बघा समोर हे जीवदानीचं मंदिर डोंगर दिसतंय, हे टेकडी आहे, अशा ह्या चाली आहे तिकडच्या. आणि अगदी आईस्पेस जागा आहे मस्त की असं गाडी पार्किंग पण करू शकता तुम्ही, अशी जागा आहे. मी आलो आहे विरार घासकोपरी शनी मंदिर रेती मंदिर येथे नुकतंच उद्घाटन झालेलं आमच्या तवसाळ तांबडवाडीमधलं, म्हणजे मौजे तवसाळ तांबडवाडी तालुका गुहागरमधले हे दुकान ओपनिंग केलं आहे आमचे चिरंजीव म्हणजे बंधू संदेश पाडदले यांच्या दुकानाला मी भेट देण्यात आले आहे. प्रत्यक्षच 2 दिवस पूर्वीच हे उद्घाटन झालेलं आहे. आणि हे प्रोव्हिजन स्टोअर म्हणून सध्या सर्व लागणाऱ्या वस्तू इथे उपलब्ध ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि इथे जर पाण्याची व्यवस्था असेल तर ते पण इथे मिळण्यात येईल. आणि ह्या ते पाहू शकता. आणि स्वतः हे आमचे प्रोप्रा संदेश पाडदले स्वतः ह्या दुकानात आहेत आणि हे सांभाळायचा प्रयत्न करत आहे. पाहू या हे आणि सर्व आपल्या इकडे राहणाऱ्या रहिवाशांनी नक्कीच ह्या दुकानात साहित्य घेऊन आपल्या या युवकाचे मनोबल वाढवले पाहिजे. आणि मला तर सार्थ अभिमान वाटतो की आपली मुलं अशीच पुढे जायला पाहिजे. नक्कीच दाखवण्याचा मी प्रयत्न सदैव करत असतो. नक्कीच. So thank you very much. या सर्व वस्तू लहान मुलांसाठी खास आकर्षक असे चॉकलेट ठेवलेले आहेत. आणि पाहू शकतो ह्या मुलांची पाहू शकता किती जवळ उघडलेलं आहे हे दुकान. आणि मस्त मुलं अगदी
थांबा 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 थांबा.
हा जबर मुलांचा उत्साह दिसतोय. आणि.